नमस्कार मित्रांनो, मला वाटतं मागच्या शनिवारी का रविवारी मी जेव्हा वर्तमानपत्र वाचून आलो होतो तर त्याच्यामध्ये एक आर्टिकल आलं होतं की IVFमुळं जुळे आणि तिळे असे म्हणजे मूल होण्याचे प्रमाण खूप जास्त आढळून येतं, हे खरोखर आहे का? या विषयावर आज आपण थोडंसं थोडक्यात माहिती घेत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला शास्त्रीयुक्त मार्गदर्शन करण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, याच्यामध्ये काही शंका नाही की नैसर्गिक जे आपली जे प्रेग्नन्सीची प्रक्रिया जी असते किंवा मुलबाळ होण्याची जी प्रक्रिया असते ती नैसर्गिक असल्यामुळं तुम्हाला जनरली जुळे होण्याचे प्रमाण खूप कमी असतं आणि जेव्हा आपण त्याला लॅबोरेटरीमध्ये फलित करतो तेव्हा 2x हे चिपकून आपल्याला जुळे किंवा तिळे व्हायचं प्रमाण जास्त असतं, हे सायंटिफिकली प्रूव्ह झालेलं आहे. तर हे आपल्याला टाळता येणार नाही, आपल्याला म्हणजे कोणत्याही IVFच्या डॉक्टरांना पण टाळता येणार नाही, कारण की अनैसर्गिक प्रक्रिया असल्यामुळं हे शक्य होऊ शकतं. पण मित्रांनो, जर IVF जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही चांगल्या तज्ज्ञ डॉक्टरांची निवड करा, तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली करा आणि त्यांना ही कल्पना द्या की आम्हाला जुळं किंवा आम्हाला तिळं नको आहे, तर ते जास्तीत जास्त काळजी करून तुम्हाला मदत करू शकतील. पण IVF केव्हा करावं? ज्या लोकांना स्त्रियांमध्ये खूप दोष असतील तर त्यांना IVF करून जमणार नाही, कारण की जर पुरुषामध्ये ऑलिगोस्पर्मिया किंवा ॲझोस्पर्मिया असेल, म्हणजे शुक्रजंतू जंतूसंख्या अजिबात नसेल किंवा खूपच कमी असेल तर आपण IVF करू शकतो. म्हणजे ऑलिगोस्पर्मिया जर असेल तर आपण IVF करू शकतो आणि जर ॲझोस्पर्मिया जिथं शुक्रजंतू अजिबात नसतात तिथं आपल्याला कंपल्सरी IUIच करावं लागतं, कारण की IUIमध्ये आपण डोनर स्पर्म घेऊन आपण तुमचं स्वतःचं स्पर्म न वापरता डोनरचं स्पर्म वापरून ती प्रक्रिया घडवून आणतो आणि आपण प्रेग्नन्सीसाठी आपण आपल्या स्त्रीला तयार करतो. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला IVFबद्दल काही माहिती पाहिजे असेल किंवा तुम्हाला काही तज्ज्ञ डॉक्टरांबद्दल काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या क्लिनिकला केव्हाही भेट द्या. मी चांगल्या चांगल्या सेंटरला तुम्ही रेफर करून चांगल्या चांगल्या प्रकारे करून द्यायचा मी डेफिनेटली तुम्हाला, मी स्वतः उपचार करत नाही पण मार्गदर्शन नक्कीच तुम्हाला करू शकतो. धन्यवाद मित्रांनो.